तिला घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला आणि अण्णाभाऊ साठे यांच्या विचाराशिवाय पर्याय नाही याच महाराष्ट्राच्या मातीला, याच महाराष्ट्राच्या मातीला. पृथ्वी ही शस्त्राच्या मस्तकावर तडलेली नसून ती शेतकरी, मजूरकरी, कष्टकरी, कामकरी यांच्या तळहातावर बसलेली आहे असे म्हणणारे अण्णाभाऊ साठे यांची आज जयंती. सर्वप्रथम सर्वांना खूप खूप अण्णाभाऊ साठे या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. अण्णाभाऊ साठे यांनी एक घोषणा दिली, "ये आझादी झूठी है, देश की जनता भूखी है", असं म्हणाले होते. तर मी असं म्हणेन, शब्दामध्ये गोडवा आमच्या रक्तामध्ये इमानदारी, शब्दामध्ये गोडवा आमच्या रक्तामध्ये इमानदारी, बघत नाही कधीच आम्ही किती कोणाची जागीरदारी, बघत नाही कधीच आम्ही किती कोणाची जागीरदारी. पाठीवरती अजून आमच्या अण्णाभाऊ साठे यांच्यासारख्या महापुरुषांचा हात आहे, पाठीवरती अजून आमच्या अण्णाभाऊ साठे यांच्यासारख्या महापुरुषांचा हात आहे. मोडेल पण वाकणार नाही, हीच हिंदुत्वाची जात आहे, हीच हिंदुत्वाची जात आहे. सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. रस्त्यावर झोप छप्पर नाही तरी स्वप्नांची आशा कमी नाही. रस्त्यावर झोप छप्पर नाही तरी स्वप्नांची आशा कमी नाही. अण्णाभाऊंचा प्रत्येक श्वास देतो गरिबांना जगण्याचा प्रकाश. अण्णाभाऊ साठे एक थोर समाजसुधारक, क्रांतिकारी व लेखक होते. त्यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगली जिल्ह्यातील वडगाव या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव व आईचे नाव वालूबाई असे होते. ते लहानपणी खूप गरीब परिस्थितीमध्ये वाढले. ते लहानपणी फक्त 1.5 दिवस शाळेत गेले. त्यांनी आयुष्य अनुभवातून शिकून गेले. त्यांनी त्यांच्या शब्दातून समाजाचे वास्तव्य मांडले. अण्णाभाऊ साठे जेव्हा लिहू लागले, दुःख आतून फुलायला लागले. अण्णाभाऊ साठे जेव्हा लिहू लागले, दुःख आतून फुलायला लागले. तळहाताच्या रेषेवर नाही तर तळहाताच्या भेगावर भविष्य दिसू लागले, भविष्य दिसू लागले. अण्णाभाऊ साठे हे फक्त 1.5 दिवस शाळेत गेले, परंतु त्यांनी 35 कादंबऱ्या, कथा, लावण्या व पोवाडे लिहिले. त्यांनी त्यांच्या लेखनातून शोषित, गरीब, कामगार व महिलांचे प्रश्न मांडले. त्यांची फकीरा ही कादंबरी खूप प्रसिद्ध आहे. ही कादंबरी दलित शोषितांचे आयुष्य सांगते. अण्णाभाऊंच्या लेखणीला हत्यार बनवलं आणि समाजाला बदललेले त्यांचे विचार लाखो लोकांना प्रेरणा देतात. आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्याच्या मागे त्यांचा खूप मोठा वाटा आहे. दुर्दैवाने 18 जुलै 1969 मध्ये त्यांनी अखेर श्वास घेतला. दुर्दैवाने 18 जुलै 1969 मध्ये त्यांनी अखेर श्वास घेतला. धाडस करायला इतिहास घडवावा लागतो, धाडस करायला इतिहास घडावा लागतो. धाडस काही विकत मिळत नाही, धाडस काही विकत मिळत नाही. त्याला आपल्या पूर्वजांचा इतिहास वाचावाच लागतो, त्याला आपल्या पूर्वजांचा इतिहास वाचावाच लागतो. मग माणूस एकटा लढायला शिकतो. धन्यवाद.